महाराष्ट्रातील राजकारणातील गद्दारांना घरी बसवा, युवराज आदित्य ठाकरे यांचं प्रतिपादन. खरा शिवसैनिक हा बाळासाहेबांच्या सच्चा विचाराचा व आदरणीय उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. अलीबाबा चाळीस चाळीस चोर जरी सोडून गेले तरी हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पहाडासारखा उभा आहे. या गद्दारांना त्यांची योग्य जागा दोन हजार चोवीस ला दाखवा, असा घणाघात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी हुपरी येथे केला. येथील खासदार त्याला पर्यटन मंत्री असताना बोट दाखवेल तिथं फंड दिला तरी पण गद्दारी केली, अशी टीका खासदार धैर्यशील माने यांचं नाव न घेता केली. पुढे बोलताना म्हणाले की अच्छे दिन शोधताना अच्छे दिन आले का? गॅस सिलेंडरचा दर कमी झाला का? पंधरा लाख कोणाच्या खात्यात जमा झाले का? महागाई कमी झाली का? असं बोलत केंद्र सरकारचा खरपूस समाचार ठाकरे शैलीत घेतला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब यांनी बोलताना साहेबांनी व पक्षाने मला भरपूर दिलंय, गोकुळमध्ये काम करण्याची संधी दिली. यावेळी ते म्हणाले, साहेब आपण जो उमेदवार तुम्ही द्याल तो निवडून आणून दाखवण्याचा शब्द डॉक्टर मिणचेकर यांनी देत, साहेब एक वेळ संध्याकाळी सभेस वेळ द्या, नाही मैदान खचाखच भरलं तर नाव सांगत नाही. डॉक्टर मिणचेकर असं बोलत दोन्ही जिल्हाप्रमुख व महिला आघाडी यांचं कौतुक केलं. खासदार अनिल देसाई, नितीन बानुगडे पाटील, संजय पवार, अस्लम सय्यद, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, वैभव उगळे, अरुण दुधवडकर, विजय देवणे, उल्हास पाटील, सत्यजित पाटील, प्रवीण यादव, स्वप्नील मगदुम, रघुनाथ नलवडे यांनी स्वागत केलं. यावेळी अंगणवाडी सेविकांनी आदित्य ठाकरे यांना पगार व पेन्शन संदर्भात निवेदन दिलं. विशाल क्रांती वृत्तसेवा.
गुंतवणूक घेऊन येणार, एक रुपया आला नाही. त्यांना माहिती सुद्धा नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, उद्योग मंत्र्यांना माहिती नाही, त्यांच्या कुठच्या खात्याला माहिती नाही. मी ट्विट केलं तेव्हा त्यांना कळलं की वेदांता फॉक्सकॉनला वरतून फोन आला आणि सांगितलं गेलं आ जाओ गुजरात में आ जाओ. हा काय कारभार आहे, काय राज्य आहे, असं कसं चालतं? राज्य सरकार कधी एवढं घाणेरडेपणाचं चाललेलं मी पाहिलं नाही, कधी एवढं अकार्यक्षम मुख्यमंत्री कधी माझ्या आयुष्यात मी पाहिले नव्हते, असे हे मुख्यमंत्री बसलेले आहेत. त्यांना माहितीच नाही, त्यांच्या नाकाखालून हा उद्योग तिथे पाठवला गेला. आणि.